बळीराजा द्राक्ष उत्पादक शेतकरी मदत कक्षाचे आज नागज कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते, जिल्हाध्यक्ष श्रीरंग कोरे, प्रगतशील द्राक्ष उत्पादक शेतकरी सिद्धेश्वर स्वामी, शशिकांत पवार, बाई दिगंबर कांबळे, अमोल ओलेकर, रुद्राप्पा घेरडे, तालुकाध्यक्ष पांडुरंग कोळेकर, तासगाव तालुकाध्यक्ष डॉक्टर युनुस मुलानी, नरेश शिंदे, प्राध्यापक शिवाजी ओलेकर, द्राक्ष व्यापारी हबीब बागवान, किरण साबळे, बाळासाहेब हक्के, सरपंच नितीन कांबळे व शेतकरी, व्यापारी, दलाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी संस्कृतीचा महानायक बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदरचा मदत कक्ष हा शेतकरी, व्यापारी, दलाल यांच्यामधील व्यवहार हा पारदर्शक व्हावा या हेतूने शेतकऱ्यांचे व्यवहार बदलचे योग्य प्रबोधन व मार्गदर्शन करण्याची भूमिका बळीराजा द्राक्ष उत्पादक शेतकरी मदत कक्षाच्या माध्यमातून आमचे समन्वयक करणार आहेत, अशी माहिती बाळासाहेब रास्ते यांनी दिली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भविष्यात शेतकऱ्यांची होणारी आर्थिक फसवणूक थांबवण्यासाठी व व्यापारी, दलाल व शेतकरी यांच्याशी समन्वय ठेवून पोलीस प्रशासन बळीराजा द्राक्ष उत्पादक मदत कक्षाच्या सहकार्याने शेतकऱ्यांना मदत करणार असल्याचं सांगितलं. शेवटी कक्ष समन्वयक प्रकाश शिंगाडे यांनी आभार मानले.